धारदार तलवार बाळगणारा आरोपी जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची ठोस कारवाई. नाशिक शहरात धारदार शस्त्र घेऊन फिरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीच्या ताब्यातून एक स्टीलची धारदार तलवार जप्त करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी शहरात शस्त्र बाळगणाऱ्या दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार युनिट क्रमांक दोनचे अधिकारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नाशिक रोड येथील आढावनगर श्रीहरी लॉन्सच्या परिसरात करण्यात आली. संशयित इसमाला अटक करून त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पाचशे रुपये किमतीची धारदार स्टीलची तलवार सापडली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव भूषण शालिग्राम खेडकर, इंदिरानगर झोपडपट्टी, उपनगर, नाशिक रोड असे आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर समाधान हिरे, प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, वाल्मिक चव्हाण, चंद्रकांत गवळी, जितेंद्र वजिरे यांच्या संयुक्त पथकाने केली आहे.